मित्रांनो नमस्कार. आज आहे एकोणवीस जून आणि सकाळचे नऊ वाजत आहे. आज दिवसभराच्या दरम्यान राज्यातील हवामानाचा थोडक्यात अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये आज दिवसभराच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळू शकतो, याचीच सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये किंवा तुमच्या जिल्ह्यांमध्ये आज दिवसभराच्या दरम्यान हवामानाचा अंदाज काय राहणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, आज दिवसभराच्या दरम्यान राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतो. तर सर्वात आधी आपण बघूया विदर्भाचा जो पूर्वेकडचा परिसर आहे, म्हणजेच पूर्व विदर्भापासून बऱ्याचशा भागामध्ये पावसाचा अंदाज म्हणजे जोरदार पावसाचा अंदाज राहणार आहे. यामध्ये सर्वात आधी नागपूर, कोंढाली, संसार, घोटी, भंडारा, कोंढाली आणि उमरेड या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिवसभरामध्ये बघायला मिळू शकतो. खास करून दुपारनंतर या भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो पूर्वेकडे गोंदिया, वारशिवनी, शिवनी आणि परसवाडा या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर डोंगरगड आहे, दुर्ग आहे, धमतरी आहे, त्यानंतर अंबागड चौकी, कांकेर या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला दिवसभरामध्ये बघायला मिळू शकतो. त्यानंतर गडचिरोली आहे, कापसी, देसाईगंज, चंद्रपूर, राजुरा, ताडोबा या परिसरामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट देखील आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळत आहे. म्हणजेच गडचिरोलीचा आसपासचा परिसर, देसाईगंज आणि अंबागड चौकी दरम्यानच्या भागामध्ये या ठिकाणी जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट बघायला मिळत आहे. आणि बाकी इतरत्र या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज आपल्याला दिवसभरामध्ये बघायला मिळू शकतो. त्यानंतर पांढरकवडा आहे, यवतमाळ, दिग्रस, दारव्हा, नेर, पुसद, उमरखेड सोबतच वाशिम, कारंजा, हिंगोली या भागामध्ये सुद्धा हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला दिवसभरामध्ये बघायला मिळू शकते. खास करून दुपारनंतरच या भागामध्ये पावसाचे वातावरण निर्मितीस आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर उत्तरेकडे जर बघायचं झालं तर अमरावती आहे, आर्वी आहे, त्यानंतर अचलपूर, अकोट, अकोला, खामगाव, चिखली आणि लोणार, बुलढाणा या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला दिवसभरामध्ये बघायला मिळू शकते. त्यानंतर मित्रांनो मध्य महाराष्ट्राचा जर दक्षिणेकडचा परिसर बघितला, यामध्ये नांदेड वागला आहे, देगलूर आहे, उदगीर, बिदार, बसवकल्याण, अहमदपूर या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात म्हणजेच भाग बदलत पाऊस या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस या भागामध्ये बघायला मिळू शकतो. त्यानंतर लातूर आहे, अहमदपूर, परळी, परभणी, कैज, पेठ, लातूर, तुळजापूर या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील आपल्याला भाग बदलत बघायला मिळू शकतो. त्यानंतर बीड आहे, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, करमाळा, जामखेड आणि बीड या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला ठिकठिकाणी विखुरल्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. इंदापूर, पंढरपूर आणि करमाळ्याच्या दरम्यान पावसाचा जोर हा दुपारनंतर वाढण्याची शक्यता आहे. सोबतच मित्रांनो उत्तरेकडे जर बघायचं झालं म्हणजेच छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर वैजापूर आहे, पैठण आहे, जालना, सिल्लोड, कन्नड या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहणार आहे. खास करून छत्रपती संभाजीनगर, जालन्याचा दक्षिणेकडचा परिसर, पैठण, बीड, माजलगाव या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट देखील आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळत आहे. त्यानंतर दक्षिणेकडे बारामती, दौंड या भागात सुद्धा हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. तर कोकण किनारपट्टीचा जो उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजेच नाशिक आहे, इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू, कल्याण व डोंबिवली, मुंबई, खोपोली या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर जुन्नर, खेड, पुणे या भागात म्हणजे जो पश्चिम महाराष्ट्र ते कोकण किनारपट्टी दरम्यानचा परिसर असणार आहे, जुन्नर, खेड, पुणे, दौंड, बारामती या भागामध्ये हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर दक्षिणेकडे जर बघायचं झालं तर चिपळूण आहे, सातारा आहे, रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर, सावंतवाडी आणि गोव्या दरम्यानचा संपूर्ण परिसर या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. तर चिपळूणच्या आसपासच्या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता दुपारनंतर आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र जो दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच सांगली आहे, कोडोली, निपाणी, रायबाग, गोकाक, जामखंडी, जत, वैजापूर, विटा, कराड आणि वडूज या भागात विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. सर्वदूर असे पावसाचे वातावरण या भागामध्ये राहणार नाही, म्हणजेच पावसाचा जोर या भागामध्ये जास्त करून आपल्याला बघायला मिळणार नाही, परंतु ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र जर उत्तरेकडचा जर परिसर बघितला म्हणजेच जळगाव, त्यानंतर पाचोरा आहे, धुळे आहे, मालेगाव, मनमाड, धुळे, त्यानंतर नंदुरबार, साक्री, शि शिरपूर या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला दिवसभरामध्ये बघायला मिळणार आहे. उत्तरेकडे पावसाचा जोर कमी झालेला देखील बघायला मिळणार आहे, म्हणजेच नंदुरबार आहे, धाडगाव, त्यानंतर नवापूर, वायरा, औवा, साक्री या भागामध्ये हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. एकंदरीतच जर बघायला झालं तर राज्यामध्ये बहुतांश जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये बदल होऊन आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. खास करून दुपारनंतर या ठिकाणी पावसाचा जोर वाढण्याची शक्यता बघायला मिळत आहे. तर हा होता दिनांक एकोणवीस जून आज दिवसभरादरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.